हो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आत्ता संध्याकाळच्या वाजलेले आहे 5:15. म्हटलं की चला आता व्हिडिओला सुरुवातसुद्धा करूया. सकाळपासून काही सुरुवात केली नव्हती काहीच. तर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आता अंशू तर काय अजून स्कूलमधून आला नाही, तर अजून वेळ आहे त्याची शाळा सुटायला. नील त्याला घेऊन येईल आणि तो पण अजून झोपलाय. नीलला 4-5 वेळा आवाज देऊन झालंय माझं, तरी काय त्याची झोप जायना झाली, खूप झोप आली त्याला पण. आणि मगापासून उठवते पण उठ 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 ना. अंशूला आणायला जायचंय स्कूलमध्ये. दळणसुद्धा करून ठेवलंय आणि म्हटलं स्कूलमध्ये जाता जाता दळण पण चक्कीमध्ये टाकून देईल. तर दुपारीच मी दळण वगैरे केलं आणि करून ठेवलं, डब्बा वगैरे घासून ठेवला आहे. तर आता डब्यामध्ये दळण ओतते आणि अजून एकदा नीलला उठवते, कारण मग आता अंशूला पण आणायची वेळ झाली. शाळा अजून सुटलेली नाही, पण त्याचं उरकेपर्यंत होईलच टाईम आणि दळण पण टाकेल ना चक्कीमध्ये. तर झालेलंच आहे. तर चहा वगैरे ठेवावा आणि स्वयंपाकाला पण सुरुवात करावी. तर इथे तुम्ही बघताय इंडक्शन आहे ना, रात्री मी काढला होता. तर काय झालं ना, रात्री ना गॅस सिलेंडरच संपला अचानक आणि 2 आहेत, पण कसं पहिला लावला ना तेव्हा म्हटलं की चला बुक करूया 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 करून लक्षात राहिलं नाही, तसंच राहून गेलं आणि काय पुन्हा लक्षात आलंच नाही. आणि रात्री मग सिलेंडर अचानक गेला. पण जरी सिलेंडर अचानक गेला ना तरी मला काही प्रॉब्लेम येत नाही, कारण माझ्याकडे इंडक्शन आहे ना. तर स्वयंपाकाचं वगैरे, कारण इंडक्शनवरती चालणारी सगळी भांडी माझ्याकडे आहेत, मग त्याच्यावरती स्वयंपाक इझिली होतो. आणि तसं पण ना मी रात्री पावभाजीच बनवलेली, पण तेव्हा सिलेंडर काही गेला नव्हता. भाजी वगैरे सगळं काही शिजलं गॅसवरती. जेव्हा फोडणी द्यायची वेळ आली ना तेव्हा गॅस गेला. तर म्हटलं मग इंडक्शनवरतीच फोडणी वगैरे दिली. आणि सकाळचं काय चहा पाणी वगैरे जे काय असेल खाणंपिणं ते इंडक्शनवरतीच बनवलं. तर आता सिलेंडर आलेला आहे, गॅससुद्धा जोडलेला आहे.
तर आता मी स्वयंपाक पण गॅसवरतीच करणार आहे. तर दूध वगैरे गरम करून ठेवलं आहे, पण इंडक्शन आहे ना तर तो क्लीन करून ठेवायचा आहे पिशवीमध्ये घालून वगैरे, म्हणजे कसा व्यवस्थित राहतो. तर हा इंडक्शन घेऊन आहे ना मला खूप वर्ष झाली, म्हणजे तुम्हाला कदाचित माहीत असेल ते ऑनलाईन शॉपिंगचं चॅनेल होतं बघा, म्हणजे आता लागतं की नाही मला माहीत नाही आहे की नाही ते, पण ऑनलाईन शॉपिंगचं चॅनेल होतं नापतोल म्हणून. तर त्याच्यावरून मी हे इंडक्शन मागवलेलं, अगदी स्वस्तात मला भेटलं होतं आणि मला असं वाटलं नव्हतं की एवढे दिवस टिकेल म्हणून. कधी कधी गोष्टी आहे ना, कधी कधी आपल्याला अशा लकीली चांगल्या लागतात. त्याचा जेव्हापासून घेतलं आहे ना तेव्हापासून त्याचा काडी मात्र खर्च नाही आहे आणि खूप म्हणजे खूपच चांगला लागला आहे आणि खूप वर्ष झाली त्याला. तरवाली बघतील की त्यांचं इंडक्शन अजून चालू आहे, जर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला तर. तर आता इंडक्शन आहे ना मी क्लीन वगैरे करून घेते. दुपारची भांडी वगैरे पण सगळं काही मी घासून वगैरे ठेवले, तर ते पण मांडून घेते आणि पुन्हा एकदा ओटाचा थोडासा पुसून वगैरे घेते. तर आणि हे सगळं झालं ना की चहा वगैरे ठेवणार. आणि आता ना मी हे बनवायला घेणार आहे, गाजराचा हलवा करायला घेणार आहे. मागच्या वेळेस गाजरं आणली, तुम्हाला सांगितलंच मी, पण ती चांगली त्यांनी आणलेली होती. तर आता चांगली गाजरं आणलेली आहेत, त्याला पण मी 2 दिवस झालं गाजरं आणून, 2-3 दिवस झालेले आहेत गाजरं आणून. तर आज मी हलवा करायचा म्हणते. आज गुरुवार पण आहे, तर गोडाचा काहीतरी नैवेद्यसुद्धा होईल, कारण खिरीशिवाय मग शिऱ्याशिवाय काय आठवत नाही आणि वेगळं असं काय बनवत बसायला पण नको वाटतं. तर म्हटलं की चला गाजरं आणली होतीच आणि हलवा बनवायचा राहिला आहे, तर ती गाजरं पण खराब व्हायच्या अगोदर म्हटलं की चला आज गाजराचा हलवा बनवूनच टाकते. तर आता मी गाजराचाच पहिल्यांदा हलवा जो आहे ना तो बनवायला घेणार, त्याच्यानंतर जो काही स्वयंपाक असेल तो करणार आहे. तर चला आता पहिल्यांदा हे इंडक्शन वगैरे क्लीन करून घेते आणि नंतर मग जे काय पुढचं सगळं असेल व्हिडिओ तो तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ कुठे सुद्धा स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत बघा.
तर इंडक्शन पुसून घेते आहे. तर मी नेहमी ना ओल्या फडक्याने पुसून घेत असते. नॉर्मल पाण्याने जरी पुसला तरीसुद्धा चालतो, किंवा मग थोडंसं कपड्याचं जे लिक्विड असतं ना कपडे धुण्याचं, तर ते थोडं टाकून पुसलं तरीसुद्धा चालतं. तुम्ही हे कसंही पुसा, छान असं क्लीन होतं आणि काहीच त्याचा प्रॉब्लेम नाही आहे. पण आता ना माझ्याकडे स्कॉच ब्राईटची शीट्स होती, स्पॉन्जी शीट, तर त्यानेच मी पुसून घेते. थोडंसं कपडे धुयाचं लिक्विडसुद्धा टाकले आणि थोड्या पाण्यानं ना असं चांगलं चकाचक एकदम पुसून घेते, कारण त्याच्यावरती ना चहाचे वगैरे ना डाग असे पडले होते, चिकट झालेला होता. तर हे जे शीट्स आहे ना स्कॉच ब्राईटची, तर ते मी गॅस शेगडी पुसण्यासाठी आणली होती. मग म्हटलं की इंडक्शनसुद्धा पुसून ठेवूया, तर नाहीतर मी ना ओल्या फडक्यानेच पुसून काढत होते याला. आणि जेव्हा जेव्हा मी इंडक्शन वापरते ना तर व्यवस्थित जेव्हा ठेवायचं असेल ना तर एक व्यवस्थित क्लीन करून स्वच्छ करून असं पिशवीमध्ये घालून ठेवते आणि मग कसं तो व्यवस्थित राहतो पण आणि धूळ वगैरे काही जात नाही, कारण याच्याखाली ना हवा पास होण्यासाठी फॅन आहे, तर त्या जाळे असल्यामुळे त्याच्यामध्ये केर कचरा जाऊ शकतो.
आणि व्यवस्थित पण राहतं पिशवीमध्ये ठेवलं की, म्हणून मी असं पिशवीमध्ये रॅप करून ठेवत असते. आता कुठली पण गोष्ट झाली तरी आपण एवढी मोल्या महागाईची घेतो तर त्याची आपण नीटनेटकी काळजी घेतली तरच त्या गोष्टी ज्या आहेत त्या लाँग टाईमपर्यंत टिकतात आणि व्यवस्थित राहतात. तसं तर हा इंडक्शन मला फक्त 2000 ते 1500 रुपयेपर्यंत पडलेला होता तेव्हा, आता भरपूर वर्ष झाली आणि भरपूर छान असा टिकला आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, माझी जी पहिली गॅस शेगडी होती तर ती मला 11 वर्ष गेली. मी तुम्हाला सांगितलं 10 ते 11 वर्ष तिनं काढली. मग त्याचं कारण पण हेच आहे की आपण कोणतीही गोष्ट ना व्यवस्थित वापरली, व्यवस्थित तिची निगा राखली ना आणि व्यवस्थित स्वच्छ करून वेळोवेळी ठेवली आणि मेंटेन केली ना तर कोणतीही गोष्ट असो व्यवस्थितच टिकते, लाँग टाईमपर्यंत जाते. पण आपण एवढ्या मोला महागाच्या वस्तू घ्यायच्या आणि त्याची काळजी नाही घ्यायची, अशाच उतू गेल्या त्याच्यावरती किंवा घाण झाल्या तर वेळेवर त्या क्लीन न करणं, तर अशा गोष्टी केल्या तर ती वस्तू जास्त दिवस टिकतसुद्धा नाही. तर असं तर आता मी इकडे ना ओटासुद्धा क्लीन करून घेतला आणि गॅसची शेगडीसुद्धा थोडीफार क्लीन करून घेतली वरवरचीच, कारण स्वयंपाक करायचा असेल ना तर सगळं स्वच्छ असेल तरच बरं वाटतं. तर आता सगळं क्लीन करून झालं, भांडी मांडली आणि चहा वगैरे ठेवून दिला आहे. तर इथे ना मी गाजरं घेतलेत आता हलवा बनवण्यासाठी, तुम्हाला म्हटलंच. तर आता चांगली मोठी मोठी गाजरं आणली होती, लाल भडक अशी. तर सगळ्या 2 किलो गाजरं होती, सगळ्या गाजरांची साल वगैरे काढून घेतली, नंतर धुतली गाजरं आणि बरीचशीच गाजरं मी किसूनसुद्धा घेतलेत. तर आता गाजरं किसताना ना फक्त बोटं सांभाळायची हातांची, नाही तर मग बोटं पण किसली जातात. असं भरपूर वेळा झाले माझ्यासोबत. पण असं जरी झालं ना तरी हा असा पारंपरिक पद्धतीने केलेला जो हलवा असतो ना तो छान लागतो. तर इकडे ना सगळे गाजरं किसून झाले, तर एवढंच नाही तर इथे सुद्धा मी एक कढईमध्ये ठेवले. तर कढईमध्ये ना गाजरांचा किस बसत नव्हता, तुम्हाला म्हटलंच ना मी 2 किलो गाजरं होती आणि त्याचा किस 3 किलो पडला होता. ही कढई एवढी मोठी आहे ना तरीसुद्धा एकदम फुल भरली होती काटोकाट. तर आता मी ना हा किस सगळा भाजून घेणार आहे आणि तूप वगैरे अजिबात टाकलेलं नाही आहे. जोपर्यंत या किसाची क्वांटिटी कमी होत नाही ना तोपर्यंत मी तूप वगैरे काही घालणार नाही, असाच भाजून घेणार. तर म्हटलं आता हा खीस भाजायला खूपच टाईम लागणार आहे, तोपर्यंत जरा म्हटलं चहा प्यावावा आणि मोबाईल पण चार्जिंगला लावावा, कारण तो पण एकदम शेवटच्या क्षणावरती आला होता. तर मग मोबाईल चार्जिंगला लावून दिला आणि नंतर मग खीस भाजायला भाजतच होते मी. तर मला ना हा गाजरांचा किस जो आहे तो भाजण्यासाठी ना जवळपास 20 ते 25 मिनटं लागली. मीडियम गॅसवरती भाजला आणि क्वांटिटीसुद्धा आता ना खूप जास्त कमी झाली आणि सॉफ्ट झाला आहे. पण मी एवढंच नव्हते करत बसले, तर कामं पण केली, म्हणजे वेलची पावडर बारीक करणं म्हणा किंवा मग दूध तापायला ठेवलं, काजू बदाम ते बारीक बारीक कट करून घेतले आणि अजून इतर थोडीफार स्वयंपाकाची सुद्धा तयारी केली. कारण एक काम करताना आपण एकाच कामावरती बसून चालत नाही, हजार कामं करावी लागतात, तेव्हा कामं पटकन होऊन जातात. तर आता ना गाजराची क्वांटिटी कमी झाली, चांगला सॉफ्ट झाला ना किस, म्हणून आता मी 5 टेबलस्पून ना याच्यावरती तूप घातले. आता एवढंच तूप नाही, अजून मी तूप टाकणार आहे पण मग नंतर टाकणार आहे. तर आता ना तूप टाकल्यानंतर 2 मिनटं चांगला परतून घ्यायचा गाजराचा किस व्यवस्थित अजून छान असा शायनी बनतो. आणि आता तूप टाकल्यानंतर परतून झालं ना की एक वाटी भरून मी ना मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर ना आत्ताच घालायची म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. जर तुम्ही दूध ओतल्याच्या नंतर मिल्क पावडर घालाल ना तर त्याच्या खूप साऱ्या गुठळ्या होतात आणि मग त्या गुठळ्या फोडायला ना लय वैताग येतो <laughs> म्हणून आत्ताच घालून घ्यायची, लगेच मिक्स होऊन जाते. आणि अगदीच चिमूटभर मीठ घातले, कारण कोणताही गोडाचा पदार्थ असला की त्याच्यात थोडंसं का होईना पण मीठ घालायचं म्हणजे त्याची चव जास्त वाढते. तर आता वेलची पावडर घालून घेतली, भरपूर वेलची पावडर घातले, तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही घाला. आणि 2 मिनटं फक्त मिक्स करून घेतलं आणि नंतर आता ह्याच्यामध्ये ना मी दूध घालून घेते. तर 1 लिटर दूध मी ओतलेलं आहे गाजराच्या किसामध्ये. तर आता हे चांगलं मिक्स वगैरे करून घ्यायचं आणि दूध आटेपर्यंत ह्याला ना शिजवून घ्यायचं चांगलं, मीडियम गॅस फास्ट गॅस कसाही ठेवा. तर 7 वाजलेल्या होत्या, 7:10 झालेल्या होत्या. तर नील ना देवाला बत्ती वा बत्ती वगैरे करतोय आणि इथे अंशूचं काही वेगळंच चाललं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही दूध सगळं आटलं आहे गाजराच्या किसामधलं आणि एकदम छान असा मस्त असा हलवा तयार होतोय. तर आता दूध पूर्णपणे आटल्यानंतर ना साखर घातली, तर साखर मी 2 वाट्या घातली, छोटी वाटी बरं का, मोठी नाही. आणि आता चांगली साखर मिक्स करून घ्यायची आणि साखर घातली ना की पुन्हा पाणी सुटतं आणि पुन्हा असं हे पातळ होऊन जातं. पण फास्ट गॅसवरती ना हे असं आटवून घ्यायचं सगळं पाणी साखरेचं. तर तुम्ही बघू शकता हलवा तयार झाला आहे, खूपच मस्त झाला हलवा. आणि आता याच्यावरती तूप घालायचं आहे. तूप ना पुन्हा मी 5 टेबलस्पून घेतलं आहे. तडका पॅनमध्ये त्याच्यावरती काजू बदामचे तुकडे घातले, थोडेसे कडक होऊन दिले आणि नंतर हे गरम तूप काजू बदाम ना हलव्यावरती ओतून असं घ्यायचं आणि मिक्स करायचं. आणि 2 मिनटं मिक्स केलं की गॅस बंद करून टाकायचा. झाला आहे हलवा तयार. असा पारंपरिक हलवा बनवला ना छान असा, थोडीशी मेहनत घेऊन, की तो खायला पण खूप छान टेस्टी लागतो, मस्त लागतो. आणि नाहीतर मग काय करा तुकडे टाका कुकरमध्ये आणि ते भाजी शिजवल्यासारखं शिजवायचं आणि मग त्याच्यात तो हलवा बनवायचा, त्याला काय अर्थ नसतो. आपण हलवा काय असा रोज रोज बनवत नाही, या थंडीच्या दिवसामध्ये गाजरं मिळतात, एकदा किंवा दोनदाच बनवत असतो. तर असो, आज मी ना तुमच्यासोबत ना ढेशाची भाजी शेअर करणार आहे. ढेसा तर <laughs> तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, तर मला सांगा. हे राजगिऱ्याचं राजगिरा असतो ना, तर त्याचं हे खोड म्हणा, तर कोवळं आहे आणि असं शेवग्याच्या शेंगांसारखं कापून घ्यायचं आणि मधून 2 भाग करायचे. तर हे मी ना आता धुवून घेते, सगळं कापून वगैरे घेतलं आणि धुवून घेतले. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात, काय वेगवेगळं म्हणत पण असतील, मला काय एवढं माहीत नाही आहे, पण आमच्याकडे तर याला ढेसा म्हणतात. पण एक सांगेन, आता हे मी ना गरम पाण्यात टाकले, म्हणजे गॅस चालू आहे, तर मीठ टाकून नाही ना याला शिजवून घ्यायचं. एक 10 मिनटं तरी लागतातच शिजायला. तरी हा नरम आहे, नाहीतर दुसरा एक भेटतो एकदम कडक असतो, पण हा सॉफ्ट होता. तर आता इकडे डाळ वांगंसुद्धा शिजते आणि ढेसा शिजतोय ना तोपर्यंत याच्यासाठी एक कूट बनवायचं आहे. तर हे ना कारळे आहेत, तर याची चटणी मी तुम्हाला शेअर केलेली आहे रेसिपी, आपल्या चॅनलवरती आहे याची रेसिपी, तुम्ही बघू शकता. खूप छान मस्त अशी चटणी बनते तोंडी लावण्यासाठी. तर आज मी ना थोडे जास्तच कारळे घेतले कारण आज मी चटणीसुद्धा करणार आहे आणि हे कारळाचं कूट ना ढेशासाठी सुद्धा लागणार आहे, म्हणून अगदी 2-3 मिनिटात भाजले जातात. आणि आता प्लेटमध्ये ओतून घेते आणि थंड होतील म्हणजे जरा. तर कारळे ना थंड झाल्याच्यानंतर मी त्याची चटणी करून घेतले. कारळे घेतले, थोडे शेंगदाणे टाकले, 2 पाकळ्या लसणाच्या टाकल्या आणि ना याच्यामध्ये हे लाल मिरच्या सुक्या किंवा मग मिरची पावडर घालतात, पण मी आज ना कांदा लसूण मसाला घातला आहे आणि थोडंसं मीठ घातलं आणि फिरवून घेतलं प्लस मोडवर. तर मस्त अशी चटकदार चटणी तयार झाली तोंडी लावण्यासाठी एकदम बेस्ट. ह्याची रेसिपी आहे चॅनलवरती आपल्या. आता पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे 1 टेबलस्पून मला वाटते कारळे होते तर ते आणि थोडेसे शेंगदाणे घातले, जास्तीचे घातलेले नाहीत शेंगदाणे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त घातले तरी चालेल. 2 पाकळ्या लसणाच्या घातल्या आणि थोडंसं प्लस मोडवर फिरवून घेतलं आहे. जास्त फिरवलं ना तर खूपच जास्त बारीक होऊन जाईल, म्हणून मी थोडंसं जाडं भरडंच ठेवलेलं आहे. तर झालं तयार कूट. तर आता इकडे ढेसा पण शिजला आहे चांगला नरम आणि चाळणीमध्ये काढून घेतला, कसं त्याचं पाणी निघून जाईल ना म्हणून, नाहीतर मग हाताने पिळून घ्यायचा, पण जास्त नाही पिळायचा, नाहीतर मग त्याचा पुन्हा हलवा तयार होईल. तर आता हे ढेसा ना प्लेटमध्ये घेतला, कांदा लसूण मसाला घातला आहे, कमी जास्त घाला तुम्ही, तुमच्याकडे जे तिखट असेल ना ते घाला. आणि हे शेंगदाणा आणि कारळाचं कूट, लसूण पण घातलेलं आहे. तुम्हाला वाटेल लसूण कच्चाच राहील तर नाही, पुढे पूर्ण रेसिपी बघा. भाजला जातो चांगला, कोथिंबीर घातली आणि असं मिक्स करून घ्यायचं. पॅनवरती तेल घातले, गरम झाले, त्याच्यावरती हा ढेसा घातला आणि चांगला परतून घ्यायचा व्यवस्थित. एक 5-6 मिनटं तरी परतायचा, म्हणजे कसं लसूण आणि कांदा लसूण मसाला घातला आहे ना तर मग ते सगळं चांगलं भाजून निघेल आणि लसूण पण कच्चा वगैरे राहणार नाही किंवा लसणाचा असा उग्रट वास येणार नाही. तर इथे डाळ वांगं शिजते, हलवासुद्धा ना उघडाच ठेवला आहे थंड होण्यासाठी. तर आता ना परतून झाल्यानंतर झाकण ठेवते 2 मिनटं आणि नंतर मग गॅस बंद करणार. मी भाकऱ्या वगैरे करून घेतल्या, पापड भाजलेत. तर इकडे डाळ वांगंसुद्धा तयार झाले, हा हलवा तुम्हाला दाखवलाच आणि ढेसासुद्धा तयार झालेला आहे. तर सगळा माझा स्वयंपाक करून झाला आहे मस्त असा गावरान पद्धतीचा म्हणू शकता. तर हे ना पापड मी तव्यावरती भाजलेत, तर हे राजस्थानी पापड आहेत, उडदाचेच आहेत आणि हा मोठा कशाचा आहे काय माहीत नाही, पण राजस्थानी पापड आहेत. आणि इकडे ज्वारीच्या भाकऱ्या, भात आणि मुळा. तर असा सगळा आजचा स्वयंपाक होता. आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला कसा वाटला आणि स्वयंपाकसुद्धा कसा वाटला एकदम गावरान पद्धतीचा मला नक्की सांगा. तर कॉम्बिनेशन जात नव्हतं हलव्यासोबत, पण तरीसुद्धा असं साधं सिंपल जेवण बरं वाटतं. चला उद्या परत भेटेन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.